तर मंडळी, ही गुल्फी बघून तुमच्याही तोंडाला पाणी सुटले असेल ना, तर ही गुल्फी बनवली आपण टरबूजापासून. जास्त खर्चिक नाही काही नाही. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. तर या ठिकाणी एक मोठं टरबूज घेतलं आहे. एवढं लागणार नाही, त्यातलं आपण अर्धच वापरायचं आहे. सुरीनं मधोमध कट करून घ्यायचं आहे, जेवढं लागतं तेवढंच आपण इथं वापरायचं आहे. सुरीनं दोन भाग करून घ्यायचे आहेत, एक आपण साईडला ठेवून देणार आहोत आणि एक आपण इथं गुल्फीसाठी वापरणार आहोत. अगदी लाल भडक आणि गोड असं टरबूज आहे. त्या टरबूजला आपल्याला भाग करून घ्यायचे, म्हणजे चिरा करून घ्यायचे त्याच्या. बारीक करा किंवा जाड करा, मग आपल्याला ते कटच करून घ्यायचे आहेत. मिक्सर जारमध्ये त्याची लिक्विड तयार करून घ्यायचे आहेत. खूप सोपी आहे आणि ही गुल्फी बघून सहज कोणीही बनवू शकेल, इथली छान आहे आणि मुलांना नक्कीच आवडणार आहे आणि शिवाय हेल्दी आहे. बाहेरची गुल्फी तर आपण घेतच असतो, पण घरी बनवलेली कधीही चांगली. तर एक टरबूजाचे आपण चिरा कापून घ्यायचे आहेत त्याच्या मधोमध आणि त्याचे खाप करून घ्यायचे आहेत. म्हणजे लहान मोठी साईज तुम्ही कशीही करू शकता. खालचे कवर काढून घ्यायचे आहेत, त्यातल्या आपल्याला बिया काढायचे आहेत. बिया जास्त राहिल्या तरी चालतं, काही हरकत नाही, पण त्या बियांना आपल्याला कुठला त्रास होत नाही आणि विशेष म्हणजे बिया वगैरे काही कडू नसतात, म्हणून थोडंफार बिया राहिल्या तर काहीच हरकत नाही. तर तुम्ही जेवढ्या काढता येईल तेवढ्या बिया काढून घ्यायच्या आपल्याला, बाकीचे राहिल्या तरी पण चालतं. तर इथं मी जेवढ्या थोडंफार बिया वरवरचे जेवढ्या निघाल्या आहेत तेवढा मी पूर्ण काढून घेणार आहेत. म्हणजे आतच्या साईडला आहेत त्या तसेच ठेवणार आहे, म्हणजे त्याचा आपल्याला काही त्रास नाही, त्या कडू वगैरे काही नसतात. हे जे टरबूजाच्या वर खालचे कवर काढून घ्यायचे आहेत, नंतर आपल्याला त्याचे कट करून घ्यायचे आहेत. मिक्सर जारमध्येच आपल्याला त्याचे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही मोठी साईज जरी कापली तरी चालतं. तर मी या पद्धतीनं थोडंफार मीडियम साईजचे हे तुकडे करून घेणार आहेत, म्हणजे पटकन आपल्या मिक्सर जारमध्ये बारीक होणार आहे. तर मी टरबूजाचे पूर्ण हे काप करून घेतलेले आहेत, आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. खूप जास्त खर्चिक नाही, जास्त झंझट नाही, पटकन आपली गुल्फी तर तयार होणार आहेत. तर मिक्सर जारमध्ये मी जेवढं बसते त्या दोन टप्प्यात मी तर बारीक करणार आहे. तर जेवढं बसलं मी मिक्सर जारमध्ये तेवढं ते टरबूजाचे तुकडे घालून घेतले आहेत आणि त्यात मी एक चमचाभर पिठी साखर घातली. तुम्हाला खूपच जास्त गोड पाहिजे असेल नसेल तर तुम्ही नाही घातली तरी चालतं, पण मी एक चमचाच इथं पिठी साखर घातली किंवा साखर घातली तरी पण चालतं. माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून मी घेतली आहेत. आणि एक चमचा इथं बीटचा कलर वापरला आहे. बीटची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली होती बीटरूटची, त्यामुळे फक्त बीट खिसायचं, सुकवायचं आणि त्याची पावडर तयार करायची. सोपी आहे. बाहेरचा कलर वापरण्यापेक्षा आपण बीटचाच कलर इथं वापरणार आहे. मिक्सर जारमधून बारीक केल्यानंतर चाळणीतून आपल्याला चाळून घ्यायचे. नाही चाळलं तरी चालतं, पण त्यात एखाद्या वेळेस थोडंफार कण राहू शकतात टरबूजाचे, त्यामुळे मी इथं थोडंसं चाळून घेणार आहे. म्हणजे अगदी प्लेन आणि सॉफ्ट गुल्फी आपली इथं तयार होणार आहेत. जे थोडंफार कण जरी राहिले असतील तर परत मिक्सर जारमध्ये आपण ते फिरून घेणार आहोत. आता हे पुन्हा आपण मिक्सर जारमध्ये फिरून घ्यायचे आणि चाळणीने पूर्ण ते गर काढून घ्यायचे आहेत. थोडंफार आहे तर काही हरकत नाही. आता हे जे पेपर कप घेतलेत मी, पेपर कप सहज प्रत्येकाच्याच घरामध्ये असतात, त्यामध्येच हे गुल्फी बनवणार आहेत. तुमच्याकडे गुल्फी मोड जर असेल तुम्ही त्यात पण बनवले तरी पण चालतात, का एखादा स्टीलचा ग्लास असेल त्यात पण सेट करायला ठेवली तरी चालतात. कुठलंही भांडं घेऊ शकतात तुम्ही, ते पटकन सेट होते. आणि घरी बनवली आहे म्हणजे रंग पण अगदी सुरेख आलेला आहे. तुम्ही बीटचा कलर, बीटरूट पावडर जर नसेल तर तुम्ही बाहेरचा रंग जो असतो लाल कलर तो वापरला तरी पण चालतो, पण मी त्याऐवजी बीट पावडरचाच कलर इथं वापरलेला आहे, म्हणजे नॅचरल.
आणि कुठलाही साईड इफेक्ट नाही, आपल्याला खूप छान असं गुल्फी होणार आहे आपली इथं. तर इथं मी माझ्या गुल्फी मोड पण आहे, त्यात पण मी इथं सेट व्हायला ठेवली आणि पेपर कप आहे त्यात पण इथं सेट व्हायला ठेवली. आपल्याला रात्रभर तसंच ठेवायचं किंवा 6-7 तासासाठी फ्रीजरमध्ये ठेवलं तरी पण चालतं. तर हे आपण आता रात्रभर फ्रीजमध्येच ठेवणार आहोत. तुम्हाला 5-6 तास ठेवायचं असलं तर फ्रीजमध्ये तरी चालतं. तर इथं कवर लावून घ्यायची, पेपरमध्ये सिल्वर पेपर आहे, तुम्ही प्लास्टिकचा जरी पेपर लावला किंवा रबरनं पॅक केलं तरी पण चालतं. आता माझ्याकडे आहेत म्हणून मी हा पेपर वापरलेला आहे, किंवा तुम्ही या ठिकाणी बटर पेपर इथं वापरू शकता. बटर पेपर पण नसेल, साधा सिंपल प्लास्टिक पेपर जरी वापरला तुम्ही रबर लावून तरी पण चालतं. तर इथं मी पूर्ण याला कवर करून घेतले आहेत आणि मधोमध थोडेसे आपले स्टिक जाण्यासाठी थोडं होल करून घेतले आहेत. म्हणजे आपल्याकडे जे गुल्फीचे स्टिक असतात त्या त्यात घालून घेतली आहेत, म्हणजे सहज आपली गुल्फी दिसेल. तुमच्याकडे जर एखादी काळी असेल तुमच्याकडे नारळाची काळी वगैरे ते पण लावली तरी पण चालतं. 9-10 तासानंतर पाहू शकतात मस्त आपली गुल्फी इथं तयार झालेली आहेत. अगदी सुरेख आणि रंग पण अगदी खूप छान आलेला आहेत बीटरूटमुळे. किंवा नाही घातला तरी चालतं. खूप सुंदर आपली गुल्फी, जास्त खर्चिक नाही, जास्त कुटाणा नाही, जास्त भांड्याचा पसाराही नाही आणि घरी बनवलेशिवाय मुलांना काही मोठ्यांनासुद्धा आवडणार हे गुल्फी. तर बघू शकतात मस्त आपली टरबुजाची गुल्फी तर तयार झाली. तुम्हाला सगळं काढून दाखवणार आहेत मी. ग्लासमध्ये पण सुद्धा खूप निघतं, पण ग्लासमध्ये जरा खूपच भरपूर असल्या तुम्ही जरा साईडला ठेवला येतो, नंतर जरा सेट झाल्यानंतर काढणार आहे. तर मस्त आपली गुल्फी तर तयार झाली. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.